नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ते म्हणजे आज इथं आपण दोन चटण्यांचे प्रकार बनवणार आहोत. चिंच गुळाची तिखट गोड आंबट अशी चटणी आणि हिरवी चटणी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. अगोदर आपण चिंच गुळाची चटणी बनवूयात. साहित्य बघूया. इथं मी 125 ग्राम गूळ घेतलेला आहे, 100 ग्राम चिंच आणि 50 ग्राम खजूर घेतली आहे. खजूरच्या बिया काढून घेतल्यात, जर असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरले तरी चालेल. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा इथं मी काळं मीठ घेतलं आहे. म्हणजे चमचा म्हणजेच टेबलस्पून, नाहीतर मग कन्फ्युजन होतं टेबलस्पून की टीस्पून. आणि आता हे सर्व आपण एका कुकरच्या डब्यात लावून कुकरला एक शिट्टी काढून घेणार आहोत. या डब्यात मी चिंच घातली आहे आणि गूळ थोडासा जास्त घेतला आहे, कारण चिंच जास्त आंबट आहे म्हणून गूळ इथं मी 125 ग्राम घेतला आहे. तुम्ही 100 ग्राम चिंचेसाठी 100 ग्राम गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. जिरेपूड, लाल तिखट आणि हे काळं मीठ. आणि यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. आणि हे सर्व मिश्रण आपण आज कुकरला शिट्टी देऊन घेतोय. इतर वेळी आपण गरम पाण्यात चिंच भिजत घालून मग चटणी बनवत असतो, पण या पद्धतीने केली तरी चटणी एकदम छान होते. ती चटणी आपली होतीये तोपर्यंत आपण हिरवी चटणी करायला घेऊयात. इथं कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर थोडी जास्त घ्या. 7 ते 8 हिरवी मिरची, 4 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा घेतला आहे, त्याला थोडा कट केला आहे. 10-12 पुदिन्याची पानं, अर्धा टेबलस्पून जिरे, चवीनुसार मीठ, पाव टेबलस्पून हिंग घेतलं आहे आणि 2 टेबलस्पून इथं मी डाळवे घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात ही सर्व कोथिंबीर घालून घेते. यामध्ये पुदिन्याची पानं, हिरवी मिरची आणि या चटण्या तुम्ही करून ठेवल्या ना, हिरवी चटणी जास्त दिवस टिकत नाही, पण चिंच गुळाची चटणी तुम्ही एका काचेच्या कंटेनरमध्ये जर भरून ठेवली फ्रीजमध्ये तर 1.5 ते 2 महिने आरामात टिकते. मग तुम्ही कधी समोसे बनवाल किंवा पाणीपुरी चाट वगैरे बनवता त्यावेळेस तुम्ही ती खाऊ शकता. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून एक बारीक अशी पेस्ट याची करून घेणार आहोत. तर हे बघा, आपली हिरवी चटणी इथं तयार झालेली आहे. रंगसुद्धा अगदी सुरेख आलाय, मस्तच.
तर आपली हिरवी चटणी इथे खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी चटणी दिसते, मस्त. आणि इकडे बघा आपले कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे आणि थोडासा कुकर एअर काढून घेतली आहे. आणि त्यानंतर बघा हे जे मिश्रण आपण शिजायला लावलं होतं ते सुद्धा एकदम छान असं वाफवलं गेलेलं आहे. आता याला थोडंसं थंड करूया आणि थोडंसं हलकं थंड झाल्यानंतर एका मॅशरने आपण याला मॅश करून घेणार आहोत. आणखी पण हे गरमच आहे, पाहिजे तर तुम्ही एका मिक्सरच्या भांड्याला हलकं फिरवून घेऊ शकता. मस्त दिसते. आणि आता आपल्याला यामध्ये काहीही ॲड करायची गरज नाही, ऑलरेडी आपण सगळं यामध्ये मिक्स केलं होतं. आणि हे बघा हे मॅश करून झालेलं आहे. एका भांड्यावरती आपण अशी एक चाळणी ठेवून घेणार आहोत आणि हे सर्व आता आपण गाळून घेणार आहोत, कारण यामध्ये एखाद दुसरं चिंचेचं बी असू शकतं किंवा चिंचेमध्ये थोडासा त्याची साल किंवा कचरा असतो, म्हणून हे आपण एकदा गाळणीतून काढून घेऊया. एकदम मस्त आणि पटकन तयार झालेली चटणी आहे आपली. आणि नंतर जेव्हा तुम्ही कुठलाही पदार्थ बनवाल त्यावेळेस पटकन फ्रीजमधून काढायची आणि थोडंसं यामध्ये पाणी ॲड करून, कारण आपल्याला पाणीपुरीच्या वेळेला थोडीशी चटणी पातळ हवी असते, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि आपली चटणी लगेच तयार असणार आहे. थिकनेससुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी चटणी तयार झाली आहे. आणि आता हा चाळणीत वरती राहिलेला चोथा आपण टाकून द्या किंवा तुमच्याकडे तांबे पितळाची भांडी असतील तर ते घासण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता तुम्ही हे बघू शकताय किती छान असा थिकनेससुद्धा आलेला आहे. आणि आता ही चटणी थोडी गरम आहे, थंड झाल्यानंतर तुम्ही एका काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. मस्त. तर हे बघा आपल्या दोन्हीही चटण्या तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.